हा ना, डोके हाना एकामेकाच्या. रात्रीच नखं काढले, डोके हाना. ब्रावने तिंबर चांगला. आता मसाज झाली दोन मिनिटाची, अजून बाकी आहे, पण ती जेवढी मसाज झाली तेवढा तिंबून काढ चांगला. सा ठोक त्याला. मार मार मार. अरे माझ्याकडे कुठे येता इकडे? हान हान, घाबरू नको, चल. हान हान, असाच हात, बरोबर बरोबर बरोबर, हा असा बरोबर. मसाज झाली की माझी पोरगी ना पर बरोबर त्याला ना चांगला कणकीसारखा तिमती. चपाती चपातीच करते डायरेक्ट. उठ उठ, भारी पडतंय का जरा? मसाज कमी पडली वाटतंय. हां, उडी मार उडी मार उडी मार उडी मार उडी मार. थांब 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 थांब, जवळ येऊ दे जवळ येऊ दे जवळ येऊ दे जवळ येऊ दे जवळ येऊ दे. शिव्या दे शिव्या दे शिव्या. जरा ताकदी जरा त्याची ताकद जास्त लागली ना, शिव्या द्यायच्या ब्रावणी मनातली मन. आलं बघ आलं बघ, आता नाही जाणार तो त्याच्या पुढं. तिने ओळखलंय. ए ए ए ए नाग्या, खाल्ले का फटके? हल्ला मार. नको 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 नको, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे ब्राऊन, नको जाऊ नको जाऊ त्याच्या मागं, सोड. ये आपल्या इकडे. थांब, माझा मसाज करतो अजून, आणि म्हणजे आहे ना तुला ताकद येते लगेच मसाज केल्यावर. परत ते म्हणून काढ त्याला चांगला. हां, मम्मीला म्हणून आज चपात्या बनवू नको, मी ह्याची करते इकडं गार्डनमध्ये चपाती. ए ए ए त्याला नको त्याला, ते गरीब आहे माझं पोरगं, ते पण त्याला नको त्याला नको त्याला नको. तुला सांगितलं ते काम करत जा, तू उलटे कामं करू नको. तू ह्याला आणायला सांगितलंय ना, तू त्यालाच मार. तू नाही त्या गोष्टीमध्ये डोकं नको लावू. एक दोन मिनिटाची मसाज झाली की लगेच भांडणं चालू केलीस तू. असं थोडी असतं ब्राउनी. हा हा हा, असं नसतं बाळा, भांडणं तेन करायचे. मग मला सांग, ए ब्राउनी, ए पुरी, बस का आता? चल आता, चल चल घरात आता, चल घरात आता, चल उठ, चल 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 आता. तो कुठे गेलाय बघ, गादी वासा तर तिकडं भाऊ चालू कर. चल ये इकडं, चल बाबड्या, ए बाब्या, ए हिरो.
ब्राउनी बब्या, काय ग पुरी? हो हो, लाड करायचे तुझा, मसाज करू? ये इथं, चल चल इथे. हा हा, बस खाली, बस बस खाली, बस खाली, बस, मसाज करतो, बस बस बस. हा हा हा, हो हो हो, हा हा हा. हं, आणि चार वाजता बास बोला हा बाळा. हा हा, चार वाजता बोलायचं. हो, आता चालू केली मसाज. स्वतःहून तर काय म्हणत नाही तू. बस का आता? हा हा. <laughs> झोपला बघ ब्राउनी. बस का आता? हं, नाही बरं नाही, चल हा चल. हुशार असते पोरगी, साऱ्यात हुशार, टॅलेंट आहे, टॅलेंटेड पोरगी माझ्या घरातली. अशी मसाज पाहिजे. Babdya, खोड्या करू नका पोरील माझ्या. अरे ये.